प्रश्न 1. हुकुमाची राणी मालिकेत इंद्रजीतच्या हॉस्पिटलमधून सुटकेच्या दिवशी विक्रांतचा ब्रेक फेलचा प्लॅन कसा फसला? उत्तर. इंद्रजीतला डिस्चार्ज मिळाल्यानंतर सगळ्यांना वाटलं की तो स्वतःच्या गाडीने घरी जाणार. हाच विक्रांतचा प्लॅन होता, गाडीचे ब्रेक फेलच करून इंद्रजीतला धक्का द्यायचा. पण राणीच्या जिद्दीने आणि आबांच्या आग्रहाने इंद्रजीतला अँब्युलन्सनेच घरी आणण्यात आलं, ज्यामुळे विक्रांतचा घातक डाव पाण्यात गेला. या प्रसंगाने मालिकेत एक थरारक ट्विस्ट दिला आणि पुढच्या भागात विक्रांत आता किती धोकादायक पावलं उचलेल याची भीती वाढवली. प्रेक्षकांना आता वाटतंय की पुढील खेळी आणखी शॉकिंग असणार, कारण विक्रांत कधीच इतक्यात हार मानणारा नाही. प्रश्न 2. राणीच्या काळजीमुळे इंद्रजीतच्या मनात निर्माण झालेला गोंधळ पुढच्या कथानकाला कोणता वळण देऊ शकतो? उत्तर. राणी सतत इंद्रजीतची औषधं, जेवण आणि प्रत्येक क्षणाचं बारीक लक्ष ठेवते. यामुळे इंद्रजीतच्या मनात एक अनामिक आकर्षण निर्माण होतंय. दोघांमध्ये तयार होणारी ही जवळीक घरातील इतरांना त्रासदायक ठरणार हे निश्चित. मालती आधीच राणीबद्दल संशय घेत आहे आणि ही काळजी प्रेमात बदलल्यास मालतीचा संताप घरभर आग लावू शकतो. पुढील भागांमध्ये इंद्रजीतच्या नात्याबद्दल मालती उघडपणे बंड करेल असं संकेत मिळत आहेत. प्रश्न 3. उर्मिला विक्रांतच्या कटकारस्थानात कितपत सामील आहे आणि तिच्या चेहऱ्यावरील गूढ शांतता काय दर्शवते? उत्तर. उर्मिला वरवर विक्रांतला साथ देत असली तरी तिच्या मनात सतत संशयाचे वादळ आहे. ब्रेक फेलचा प्लॅन फसल्यावर तिच्या चेहऱ्यावरचं काळजीचं सावट लपून राहत नाही. ती विक्रांतवर प्रेम करते की त्याच्या पैशांच्या मोहात आहे, हा प्रश्न प्रेक्षकांना बेचैन ठेवतो. आगामी भागात उर्मिला विक्रांतचं गुपित राणीला सांगून त्याला धोका देईल का, याची उत्कंठा चढते. तिचं मौन कुणाला वाचवेल की नष्ट करेल, हेच मालिकेचं मोठं गूढ बनलंय. प्रश्न 4. मालतीच्या राणीविषयी वाढत्या चिडचिडीमागे खरं कारण काय असू शकतं? उत्तर. मालतीला नेहमीच राणीच्या लोकप्रियतेचा हेवा आहे. इंद्रजीतवर राणीचं वाढतं प्रभाव तिला अस्वस्थ करतंय. मालतीला भीती आहे की राणी हळूहळू घरात आपली जागा मजबूत करत आहे आणि मालतीचं वर्चस्व संपत चाललं आहे. आगामी भागात मालती राणीला घराबाहेर काढण्यासाठी कोणते कपटी डाव टाकेल हे पाहणं रोमांचक ठरेल. प्रेक्षकांच्या मते मालती विक्रांतसोबत हातमिळवणी करून आणखी मोठं कटकारस्थान रचण्याची शक्यता आहे. प्रश्न 5. इंद्रजीतच्या परतीनंतर घरात निर्माण होणाऱ्या सत्तासंघर्षाची पुढची पायरी काय असू शकते? उत्तर. इंद्रजीतच्या सुखरूप परतीनंतर घरातले जुने मतभेद पुन्हा डोकं वर काढत आहेत. आबा इंद्रजीतच्या बाजूने उभे राहतील, पण विक्रांत आपली सत्ता टिकवण्यासाठी अजूनही धोकादायक पावलं उचलू शकतो.
राणीच्या समर्थनामुळे इंद्रजीत आता अधिक आत्मविश्वासाने घराच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करेल. यामुळे विक्रांत आणि इंद्रजीतमध्ये उघड संघर्ष निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि घर दोन गटात विभागलं जाईल, अशी प्रेक्षकांची भविष्यवाणी आहे. प्रश्न 6. राणीच्या जखमी हातावरून उलगडणाऱ्या भावनिक नात्याचा पुढे काय परिणाम होऊ शकतो? उत्तर. राणी स्वतः वेदना सहन करूनही इंद्रजीतसाठी पुरणपोळी बनवते. हा प्रसंग प्रेक्षकांना भावुक करून जातो. ही छोटी काळजी पुढे मोठ्या प्रेमात बदलू शकते. इंद्रजीत राणीची कदर करू लागला आहे, पण समाज आणि कुटुंब या नात्याला सहज स्वीकारणार नाहीत. पुढील भागात दोघांच्या भावनांचा उलगडा झाल्यास घरात मोठा स्फोटक प्रसंग घडू शकतो, ज्यामुळे प्रेक्षकांची हृदय धडधडू लागतील. प्रश्न 7. विक्रांतची सतत अपयशी होणारी योजना त्याच्या मानसिक स्थितीवर कसा परिणाम करेल? उत्तर. गाडीचे ब्रेक फेलच करणं, इंद्रजीतला रुग्णालयात अडकवून ठेवणं, विक्रांतची प्रत्येक खेळी फसत आहे. या अपयशामुळे त्याचा राग आता धोकादायक वेडेपणात बदलू शकतो. प्रेक्षकांना वाटतंय की पुढच्या टप्प्यात विक्रांत आणखी हिंसक योजना आखू शकतो, ज्यामुळे राणी आणि इंद्रजीतचं आयुष्य संकटात येईल. त्याच्या हातून अनपेक्षित हल्ला होऊ शकतो आणि हा प्रसंग मालिकेला शिखरावर नेईल. प्रश्न 8. चिकू आणि आजीची निरागस खुशाली पुढच्या कटकारस्थानात कोणता आश्चर्यकारक ट्विस्ट आणू शकते? उत्तर. चिकू आणि आजी घरातील गोडवा आणि निरागसता जपतात, पण मालिकेत लहान पात्रांमधूनच मोठ्या रहस्यांचा उलगडा होतो. चिकूने विक्रांतच्या गुप्त संभाषणावर कान दिला तर आजीच्या अनुभवामुळे ती मालतीचा खरा चेहरा उघड करू शकते. पुढच्या भागात ही दोघं अनपेक्षित नायक बनून घरातील कट उघड करतील, असा थरारक अंदाज प्रेक्षक लावत आहेत.